नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये स्क्वेअर मीटरचे रूपांतर स्क्वेअर फूटमध्ये कसे करायचे. समजा एक भिंत आहे, भिंतीची लांबी पाच मीटर आहे आणि उंची पाच मीटर आहे. पाचचा जर पाच बरोबर गुणाकार केला तर पंचवीस उत्तर येतं. म्हणजे या भिंतीचं स्क्वेअर मीटर किती येणार आहे? पंचवीस स्क्वेअर मीटर येणार आहे. पंचवीस स्क्वेअर मीटरचं रूपांतर स्क्वेअर फूटमध्ये कसे करायचे? एक स्क्वेअर फूट म्हणजे एक स्क्वेअर मीटर म्हणजे दहा पॉईंट शहात्तर स्क्वेअर फूट. समजले? एक स्क्वेअर मीटर म्हणजे दहा पॉईंट शहात्तर स्क्वेअर फूट. पंचवीस स्क्वेअर मीटरचा गुणाकार दहा पॉईंट शहात्तर बरोबर करा, उत्तर किती येणार आहे? दोनशे एकोणसत्तर येणार आहे. म्हणजे दोनशे एकोणसत्तर स्क्वेअर फूट. तुमचं जेवढेही स्क्वेअर मीटर असेल त्याचा गुणाकार दहा पॉईंट शहात्तर बरोबर करा, जेवढे उत्तर येणार आहे ते उत्तर म्हणजे स्क्वेअर फूटमध्ये येणार आहे. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.